मी येऊन बसलेलो आहे. पाठीच्या मणक्याचा आजार असल्यामुळे बसता येत नाही म्हणून झोपून आहे. परवापासून या अधिकाऱ्यांना विनंती करून सांगतोय, पण त्यांना काही पाझर फुटत नाही. पोलीस अधीक्षकांनाही परवा दिवशी विनंती केली, आजही विनंती केली, परंतु तेही त्याला न्याय देऊ शकत नाहीत. मग गरिबाला न्याय द्यायचा कोणी? बिल्डर लोकांच्याच पाठीशी प्रशासन राहणार का? किती लोकांचे तिथे पाय तोडणार, किती लोकांचं तिथं रक्त घेणार, किती शेतकऱ्यांचा बळी घेऊन तो प्रकल्प उभा करण्याचा ठेका संबंधितांनी आणि पोलीस अधिकाऱ्यांनी घेतला आहे, हा पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून अशा जुलमी पोलीस अधिकाऱ्याच्या काळामध्ये सामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही याची पूर्ण खात्री झाल्यानंतर माझ्यासारख्याला हा निर्णय नाईलाजानं घ्यावा लागलेला आहे.